श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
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 हे नाथ नारायण वासुदेव. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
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 हे नाथ नारायण वासुदेव. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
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 श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव. श्रीकृष्ण गोविंद हरे।
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. समचरण सरोजं सांद्र नीलांबुदाभं जघन निहित पाणिं मंडनं मंडनानां तरुण तुलसी माला कंधरं गंजनेत्रं सदय धवलासं विठ्ठलं चिंतयामि. सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. उपस्थित सर्वांचं चितळे परिवाराच्या वतीनं सहर्ष स्वागत. आज या ठिकाणी हरिभक्तीपरायण परमपूज्य श्री गुरुबाबा उसेकर महाराज यांचं चक्री भजन सुरू होत आहे. महाराजांचं आगमन पाच मिनिटात होईल. सुरुवातीलाच मी या ठिकाणी आदरणीय नानासाहेब चितळे आणि आदरणीय काकासाहेब चितळे यांना व्यासपीठावर निमंत्रित करतो. त्यांनी कृपया व्यासपीठावर यावं आणि दीप प्रज्वलन आणि प्रतिमा पूजन करावं. त्याचबरोबर मी व्यासपीठावर औदुंबर येथले येथील ब्रह्मवृंद वेदोनारायण प्रदीप शास्त्री जोशी, राजेंद्र शास्त्री जोशी यांना व्यासपीठावर आमंत्रित करतो. वेदघोषामध्ये दीप प्रज्वलन आणि प्रतिमांचं पूजन होत आहे.
तसंच विश्वासदादा चितळे यांनी कृपया व्यासपीठावर यावं दीप प्रज्वलन प्रतिमा पूजनासाठी. थोडंसं या ठिकाणी मंडळी जी उभे आहेत, टाळकरी मंडळी यांना कृपया विनंती करतो त्यांनी कृपया या बाजूला या, म्हणजे सगळ्यांना दिसेल दीप प्रज्वलन प्रतिमा पूजन केलेलं. आदरणीय मुकुंद काका चितळे यांनाही नम्र विनंती, त्यांनी कृपया व्यासपीठावर यावं दीप प्रज्वलनासाठी आणि प्रतिमा पूजनासाठी. हरि ओम.
गणानां गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तम्। ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनशृण्वन्नो देवेः सीदसादनम्।
ब्रह्मणां ब्रह्मणस्पत शृण्वन्नो दिविसीदसादनम्. ॐ देवीं वाचमजनयन्त देवास्तां विश्वरूपा पशवो
देवीं वाचमजनयन्त देवास्तां विश्वरूपा पशवो वदन्ति। सा नो मन्द्रेशमूर्जन्नुहान धेनुर्वागस्मानुपसुष्टुतैतो।
नो दुहानाधेनुर्वागस्मानुपसुष्टुतैतो. ॐ संसृष्टन्तनामुभयं समाप्लुतमस्मभ्यं दत्तां वरुणश्च वन्यो विनन्दता नारुदयेषु यत्र वा पराजितासो अपनिलयन्ताम्.
दण्डनामुभयं समाप्लुतमस्मभ्यं दत्तां वरुणश्च वन्यो वियन्दता नारुदायेषु यत्र वः पराजितासो अपनिलयन्ताम्।
ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्.
ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुक्षीयमामृतात्।
ॐ सप्तोमिवतिथौ पुनन्तो यत्र मनसा वाचमक्रता अत्रासखाय सख्यानि जानते भद्रैषा लक्ष्मी निहिता देवाची.
निवतितौना पुनन्तो यत्र धीरा मनसा यमक्रता अत्रासखाय सख्यानि जानत भद्रैषा लक्ष्मी निहिता देवाची। विष्णोर्मुखं वीर्याण्यप्रवोचयः पार्थिवानि विभवे रजांसि।
नुगं वीर्याण्यप्रवोचयः पार्थिवानि विभवेरजांसि.
योऽस्कपायदुत्तरं सदस्तं विचक्रमान् सेतोरुकायः।
योऽस्कपायदुत्तरं सदस्तं विचक्रमाणस्त्रितो लोकायः.
ॐ सदृशीरण्यवर्धं कृष्णा असेधदपसद्मनोजाः।
ॐ दिवे दिवे सदृशीरण्यवर्धं कृष्णा असेधदपसद्मनोजाः.
आन्धासा वृषभो वस्नयन्तो दौरजे वर्चिनं शम्बरं च।
अहन्दासा वृषभो वस्नयन्तो दौर शम्बरं च कलिकृतजनुषं प्रब्रुवाणैर्दिवाचमरिदेवनावम्.
ॐ जनुषं प्रब्रुवाणैर्दिवाच मरिदेवनावम्। सुमङ्गलस्य सुखमे भवासि मा त्वा काचिदपि भामिश्रिया विदत।
सुमङ्गलस्य सुखमे भवासि मा त्वा काचिदपि भामिष्या विदत.
मा त्वा श्येन उद्वादीर्मा सुपर्णो मा त्वा विदति सोमान्।
मा त्वा विदधि आपो
आपो विद्युतः परिपान्तु सर्वतः शान्तिः शान्तिः शान्तिः।
सर्वतः.
हरिनाथ महाराज की जय, राममुरली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
इमारत फळा आली, संत कृपा झाली, ज्ञानदेवे रचिला पाया, उभारले देवालया. नामातयाचा किंकर त्याने केला हा विस्तार, जनार्दन एकनाथ खांब दिला भागवत, तुका झालासे कळस, भजन करा सावकाश. भागवत संप्रदायाचा पाया ज्ञानेश्वर महाराजांनी घातला आणि त्याचा कळस म्हणजे जगद्गुरु तुकाबुराय. संतांनी भक्ती मार्गामध्ये एक सोपं वर्म सांगितलेलं आहे. सोपे वर्म आम्हा सांगितले संती, टाळ वीणा घेऊन नाचा. अरे भगवान कुठे आहे? भगवान स्वतः सांगतात, नाहम वसामि वैकुंठे योगिनाम हृदये रवौ, मद भक्ता यत्र गायंती तत्र तिष्ठामि नारद. ज्या ठिकाणी माझे भक्त माझं गायन करतात, भजन करतात, पूजन करतात, त्या ठिकाणी मी उभा असतो. ते थासे देव उभा, जैसी समचरणाची शोभा. भगवान नुसतं नाही उभे नाही, तर भगवान स्वतः नाचतात. नामदेवांच्या सारखे कीर्तनकार ज्यांचं ब्रीदच आहे, नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञानदीप लावू जगी. याप्रमाणे भक्तिप्रेमान रसानं ओथंबलेलं या चक्री भजनाच्या कार्यक्रमाचा प्रारंभ, सर्व उपस्थितांचं स्वागत आणि कार्यक्रमाचं प्रास्ताविक आदरणीय काकासाहेब चितळे करतायत. मी आदरणीय काकासाहेब चितळे यांना नम्र विनंती करतो, त्यांनी कृपया आपण यावं आणि उपस्थितांचं स्वागत करावं आणि या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं.
नमस्कार. औसेकर महाराज आणि त्यांची सर्व भजनी मंडळी यांचं प्रथम मी स्वागत करतो. उपस्थित सर्वच सद्गृहस्थ बंधू आणि भगिनींचंही मी आमच्या परिवारासर्व चितळे डेअरीतर्फे मी सहर्ष स्वागत करतोय. प्रास्ताविकामध्ये मला सांगण्यात आलं की काही का हे आम्ही करतोय आणि का हे ठेक करायचं, कशामुळं आम्ही हे करायला लागलो. माझे आई आणि वडील दोघंही भक्ती संप्रदायातले होते. अपघाताने विठोबाचे ते भक्त झाले. त्यांचे मामा एक पोलीस अधिकारी होते ब्रिटिश काळामधले. त्यांनी एकदा त्यांना पंढरपूरला नेलेलं होतं आणि तिथं गेल्यानंतर त्यांना ते म्हणले, तिथं आल्यानंतर तुला मनशांती लाभेल, ये. ते म्हणाले, तिथं लाभली की नाही मला माहीत नाही, पण असं वाटायला लागलं की ठीक आहे बाबा, हे ठिकाण चांगलं आहे. त्यामुळे ते दरवर्षी पंढरपूरला जात असत. आमच्या घरी ते स्वतः सकाळी पहाटे उठून सगळ्या भोपाळे म्हणत असत. तर आम्ही विचारलं होतं लहानपणी की याच्यातून काय मिळतं. आत्तासुद्धा ते तरुण लोक काही आलेले आहेत, त्यांना वाटेल की भागवत कथा ऐकून आम्हाला काय मिळणार. सिनेमातली गाणी ऐकून, नाटकातली गाणी ऐकून तुम्हाला त्यावेळापुरतं काय वाटतं? आनंद मिळतो. असाच वेगळ्या प्रकारचा आनंद आणि मनशांती अशी कथा ऐकल्यानंतर मिळेल. माणसाने अंधश्रद्धा ठेवू नये, पण चांगली श्रद्धा ठेवायला काहीच हरकत नाही. आणि सगळ्या संतांनी आणि महंतांनी हेच सांगितले आपल्याला की अंधश्रद्धा न करता श्रद्धेने राहा. या भागवत धर्मामध्ये असेल, वारकरी संप्रदायामध्ये असेल, लहान मोठा, गरीब श्रीमंत हे काही पाहायला जात नाही. तो विठ्ठल भक्त आहे, विठ्ठलाला जाऊन आलाय म्हटल्यानंतर पायावर डोकं ठेवलं जातं. विचार करा, एवढी नम्रता आपल्याला आणायची असेल तर अशा कथा ऐकणं आवश्यक आहे. मग ज्या काय आपल्या समाजामध्ये ज्या घटना घडतात त्या आपोआपच कमी होतील. त्या दृष्टीने हा भागवत स कथा सप्ताह हा एक आमचा खारीचा वाटा आहे असं समजा या उद्देशानं केलेला आहे. त्याच्यामध्ये भरपूर वैज्ञानिक दृष्टिकोन आहेत, ते तुम्हाला आता ऐकायलाही मिळतील. साहित्य संमेलनामध्ये ज्ञानेश्वरीमध्ये वैज्ञानिक दाखले काय असतात हे समोर बसलेत कोटणीस महाराजांनी सप्रमाण आपल्याला दाखवलेले होते. आताही तुम्हाला ह्या भागवत कथेमध्ये हे सगळं ऐकायला मिळेल की पूर्वीच्या काळीसुद्धा आपलं विज्ञान काही गंजलेलं नव्हतं आणि तेच विज्ञान धरून आपण भक्ती करायची आहे आणि मनशांती मिळवायची आहे. त्याच्यासाठी आपण इथं सगळे जमलेलो आहोत. त्याचा सर्वांनी चार मार्चपर्यंत आनंद घ्यावा अशी आम्हा सर्वांतर्फे मी विनंती करतो. धन्यवाद.
महाराजांचं आगमन होते, सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करूया. आदरणीय काकासाहेब चितळे यांच्या उचित या प्रास्ताविक आणि स्वागतानंतर
महाराष्ट्र, आंध्र प्रदेश आणि कर्नाटकात ओळखल्या जाणाऱ्या या भागवत धर्मप्रसारक पीठाची स्थापना आद्यपुरुष सद्गुरू वीरनाथ महाराजांनी शके सोळाशे ब्याण्णवमध्ये केली. आजपासून बरोबर दोनशे सेहेचाळीस वर्षापूर्वी निलंगा, जिल्हा लातूर येथील श्री मल्लप्पा सावकार नामक कडक वीरशैवाच्या कुळात जन्मलेल्या वीरनाथांनी वयाच्या अवघ्या सहाव्या वर्षीच परमात्मा पांडुरंगाचे दर्शन घेतले. चार वर्षाचे असताना अंगणातील दोन दगड चिमुकल्या हाताने उचलून टाळी वाजवून विठ्ठल विठ्ठल म्हणू लागले. मल्लप्पा सावकार आणि आई शिवमाबाईंनी मुलास समजवण्याचा प्रयत्न शेवटी निष्फळ ठरला आणि हरिहराच्या भेदापलीकडील अद्वैत भक्ती वीरनाथांच्या मधून प्रगट होऊन शिवस्य हृदयम विष्णू विष्णुस्य हृदयम शिवम याची प्रचिती आली. आद्यपुरुष वीरनाथांनी सद्गुरू गुरुगुंडा महाराज देगलूरकर यांच्या दिव्य सानिध्यात नांदेड जिल्ह्याच्या देगलूर तालुक्यातील रामपूरच्या अभयारण्यात श्री रामलिंगेश्वर महादेव मंदिरात सलग चौदा वर्षे फक्त लिंबाचा पाला खाऊन खडतर अशी तपश्चर्या केली. अखंडपणे एकनिष्ठेने केलेल्या गुरुसेवेच्या फलस्वरूप वीरनाथांना कृपाप्रसाद मिळाला आणि तो प्रसाद म्हणजेच हे चक्री भजन होय. गुंडा महाराजांनी आपल्या गळ्यातील चक्री भजनाचा हा वीणा जो आपल्याला समोर दिसतोय, हातातील चिपळ्या त्यांना देऊन भारत भ्रमणाचा उपदेश केला. आपले कंठीची सुमनमाला घातली करे वीरप्पांच्या गळा, म्हणती हा भजन सोहळा भोगी प्रेमळा येथुनी, असा दाखलाच आपल्याला गुंडा महात्म्यामध्ये मिळतो. आद्य पुरुष सद्गुरू वीरनाथ महाराजांनंतर द्वितीय सत्पुरुष सद्गुरू श्री मल्लप्पा महाराज, नंतर सद्गुरू दास वीरनाथ महाराज, चौथे पीठाधीश सद्गुरू ज्ञानेश्वर महाराज आणि नंतर एकोणीसशे पंच्याऐंशी पासून पाचवे विद्यमान पीठाधीश म्हणून सद्गुरू श्री गुरुबाबा औसेकर महाराज अशी अद्वैत भक्ती उपासनेची चक्री भजनाच्या साधनेची परंपरा अविरतपणे अखंडपणे चालू आहे. नाथ संस्थानचे अजून एक वैशिष्ट्य म्हणजे येथील स्वयंभू विठ्ठलाची मूर्ती. या स्वयंभू विठ्ठलाची उपासना आणि गुरुसेवा नाथ मंदिरात अव्याहत चालू असते. औशाच्या नाथ संस्थानात प्रतिवर्षी आठ मोठे उत्सव परंपरेने संपन्न होतात. नाथ संस्थानाच्या पीठाधिपतींच्या अधिपत्याखाली धर्मसंकीर्तन महोत्सवाचे आयोजन दरवर्षी केले जाते. गुरुपौर्णिमेला हैदराबादमध्ये नाथ संस्थानाचा गुरुपौर्णिमा उत्सव असतो. यावेळी पाश्चात्य देशातील भक्त शिष्य देखील आवर्जून हजेरी लावतात. श्रावण मास उत्सवात पीठाधीश औसेकर महाराज औशात महिनाभर आयाचित व्रत घेऊन वास्तव्य करतात. नित्य महापूजा, महाप्रसाद, नाथ मंदिरात नित्य सायंकाळी भक्तांसमवेत चक्री भजन, ज्ञानेश्वरीवर प्रवचन, हरिजागर हे कार्यक्रम सतत सुरू असतात.
या श्रावण मासात हजारो भगवत भक्त औसेकर महाराजांकडून अनुग्रह उपदेश घेतात. गणेशोत्सवात अखंड अथर्व शीर्ष पठण आणि नवमी दिवशी गणेश यज्ञ केला जातो. अथर्व शीर्षाच्या पठणास अगदी दोन वर्षाच्या बालकापासून ते वृद्धांपर्यंत सर्व जातीपंथातील शेकडो गणेश भक्त आवर्जून हजेरी लावतात. सद्गुरू गहिनीनाथ महाराज औसेकरांची गणेश उपासना खूप मोठी आहे. नवरात्रात देवी.